तर मग आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत हरण्याविषयी काही न बोललेल्या गोष्टी किंवा भरपूर जणांची इच्छा देखील आहे. बंडा भाऊ खिलारे हरण्याच्या गाडीवर पुन्हा बसू देत. एक पब्लिक म्हणून तुम्ही काय सांगाल, बंडा भाऊ हरण्याच्या गाडीवर केव्हा दिसतील?
आणि आपला harnya हा kolhapur चा देवच आहे आणि इथून पुढे तो भविष्यामध्ये देवच राहणार आहे. नाही, harnya आपला जो आहे तो त्याची क्रेज आणि त्याचा फॅन वर्ग जो आहे तो महाराष्ट्रामध्ये खूप प्रचंड आहे आणि लोकांच्या मनात हरण्याविषयी अजून प्रेम वाढतच जाणार आहे. फक्त लोकांची जे बघण्याची काही लोक असे आहेत की ते निगेटिव्ह विचाराने हरण्याकडे बघत आहेत, ते मला थोडंसं ते पटत नाही आहे. तर त्यांनी थोडंसं हरण्याकडे इतर ब बैलांकडे तुम्ही ज्याप्रमाणे बघता त्याच भावनेने तुम्ही हरण्याला पण तसंच प्रेम द्या, जेणेकरून जे भविष्यामध्ये जे निगेटिव्हिटी पसरत चाललेली आहे लोकांमध्ये ती थोडीशी कमी होईल आणि हरण्याचा जो परफॉर्मन्स आहे तो अगदी व्यवस्थितच राहील यापुढे.
आता आपल्या सोबत आहेत सतीश पाटील. दादा, मला सांगा, आता ही हरण्याविषयी जी क्रेज आहे ती हरण्याचा एक तरुण वर्गामध्ये प्रचंड अशी याचा एक चाहता वर्ग तयार झालेला आहे आणि याचे लाखो चाहते महाराष्ट्रात देखील आहेत. तुम्हाला याविषयी काय वाटतं?
हरण्याला कसं होतं, ज्यावेळेस harnya आपला लोकांच्या मनामध्ये जो गेलेला आहे तो आधी चांगला होता आणि आत्ता जो हरण्याचं आपलं जे आपण नाव ऐकतोय ते लोकांच्या मनातून एक वेगळी भावना निर्माण होते, एक निगेटिव्ह पॉईंट त्यांच्या विषयी निर्माण झालेला आहे की harnya आपला तो चांगलाच आहे आणि लोक त्याला कसं आहे एक वेगळ्या नजरेने आता पाहत आहेत की त्याला शर्यतीमध्ये बाटल्या वाजवणे किंवा काचेचा आवाज करणे ह्याच्यामुळे तो हरण्याच्या मनामध्ये एक भय निर्माण होतोय आणि तो त्याची क्रेज जो आहे तो त्याचा परफॉर्मन्स थोडा कमी होत चाललेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे लोकांनी ह्या लक्षीकडे ह्या ह्या गोष्टीकडे लक्ष थोडंसं पॉझिटिव्ह केलं पाहिजे आणि आपला harnya हा kolhapur चा देवच आहे आणि इथून पुढे तो भविष्यामध्ये देवच राहणार आहे.
बरोबर. साहजिकच harnya मैदानामध्ये पळत असताना भरपूर या ठिकाणी सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत असतात. जाणून बुजून हरण्याची गाडी अडवण्याचा प्रयत्न किंवा harnya पळत असताना प्लॅस्टिक बॉटल वाजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो किंवा त्याला प्लॅस्टिक कागद काळा दाखवण्याचा, जेणेकरून तो गुजावा, या ठिकाणी असे प्रकार होतात. यामुळे हरण्याचा काही आता सध्या तरी नंबर वगैरे असे प्रथम क्रमांक जो आपण पहिला बघत राहायचो, harnya प्रथम क्रमांक घेत राहायचा, त्याला कुठं तर जरासं थोडंफार ते डाऊन झाल्यासारखं आपल्याला पण वाटत आहे. या ठिकाणी मला सांगा, हरण्याविषयी अजूनही काही बैल आहेत, त्यांची देखील नावं फेमस आहेत, ती देखील हिंदकेसरी बैल आहेत. तर हरण्याविषयी असं नेमकं काय जे त्याला अजरामर असं एक हिंदकेसरी आता पण आणि पुढे भविष्यात पण हे नाव टिकून राहील, याविषयी काय विशेष तुम्ही काय सांगणार?
नाही, harnya आपला जो आहे तो त्याची क्रेज आणि त्याचा फॅन वर्ग जो आहे तो महाराष्ट्रामध्ये खूप प्रचंड आहे आणि लोकांच्या मनात हरण्याविषयी अजून प्रेम वाढतच जाणार आहे. फक्त लोकांची जे बघण्याची काही लोक असे आहेत की ते निगेटिव्ह विचाराने हरण्याकडे बघत आहेत, ते मला थोडंसं ते पटत नाही आहे. तर त्यांनी थोडंसं हरण्याकडे इतर ब बैलांकडे तुम्ही ज्याप्रमाणे बघता त्याच भावनेने तुम्ही हरण्याला पण तसंच प्रेम द्या, जेणेकरून जे भविष्यामध्ये जे निगेटिव्हिटी पसरत चाललेली आहे लोकांमध्ये ती थोडीशी कमी होईल आणि हरण्याचा जो परफॉर्मन्स आहे तो अगदी व्यवस्थितच राहील यापुढे.
बरोबर. साहजिकच मैदान या ठिकाणी रास्त झालं पाहिजे. आपण आता एक मैदानचं नाव घेतो, त्या मैदानामध्ये ते मैदान रास्त होते आणि बरोबर काटेकोरपणे होते. ते मैदान आहे बेनाडी मैदान. बेनाडी मैदानामध्ये पंच कमिटी अगदी गाडीवान कोणी असो, गाडीवान जर त्याने बैलास तिथे मारले तर ती पंच कमिटी त्या गाडीवानाला चोप देते. या ठिकाणी यामुळे बेनाडी फेमस आहे. बेनाडी सारखी पंच कमिटी या ठिकाणी सर्वत्र कर्नाटकमध्ये काही भागात आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण ही अशी पंच कमिटी असली पाहिजे.
बरोबर आहे तुमचं, तुम्ही तुम्ही म्हणताय ते तुमच्या पॉईंटवर अगदी अगदी बरोबर आहे. हे कमिटीने पण थोडंसं लक्ष टाकलं पाहिजे ह्या गोष्टीमध्ये, जेणेकरून जो हा निगेटिव्ह लोकांच्या मनात जो शब्द निर्माण झालेला आहे त्याची थोडीशी निगेटिव्हिटी कमी होत जाईल आणि लोकांचाही प्रतिसाद त्याला चांगला मिळेल भविष्यात.
आणि मला सांगा, हरण्याची गाडी आधी बंडा खिलारे मारत होते, आता काही कारणास्तव ते बंडा खिलारे हरण्याची गाडी नाही मारत, आता अनिल बंडगर शानूरबाई हे गाडी मारतात. बंडा खिलारेंविषयी तुम्ही काय सांगाल?
बंडे खिलारी जे होते ते आधी चांगलेच होते आणि हरण्याचा विषय त्यांच्या मनामध्ये त्यांनी जे हरणाला प्रेम दिले स्टार्टिंगपासून आणि एंडपर्यंत ते त्यांचं प्रेम त्याच्यावर कंटिन्यू तसंच राहणार आहे. त्यांच्या मनामध्ये काय हरण्याविषयी असं वाईट विचार तर कधी त्यांनी केलेला नाही आणि यापुढेही ते तसेच त्याला प्रेम देत राहतील.
बरोबर. तर मला सांगा, सोशल मीडियावर देखील हा प्रामुख्याने पब्लिकमध्ये हा प्रश्न विचारला जातो किंवा भरपूर जणांची इच्छा देखील आहे, बंडा भाऊ खिलारे हरण्याच्या गाडीवर पुन्हा बसू देत, एक पब्लिक म्हणून तुम्ही काय सांगाल, बंडा भाऊ हरण्याच्या गाडीवर केव्हा दिसतील? काय बोलणार नाही तुम्ही याच्यावर?
नाही, नाही बोलू शकत.
दादा, या ठिकाणी मला अजून देखील सांगा, हरण्याच्या गाडीवर असे कोणते गाडीवान तुम्हाला असं योग्य वाटतात?
माझ्या सम- नजरेसमोरचे जे नाव आहे ते अनिल दादा बंडगर, ते अत्यंत प्रेमळ आणि खूप चांगले स्वभावाचे आहेत आणि त्यांचं मध्यंतरी सांगलीमध्ये थार मैदानावर त्यांचा एक थोडासा पाय फ्रॅक्चर झाला होता गाड्याच्या संबंध संबंधाच्या विषयी, तर ते अत्यंत प्रामाणिकपणे आहे आणि त्यांचा स्वभाव एकदम चांगला आहे.
हा हा हो. हो हो.
ते माणूस जर म्हटलं तर एकदम रॉयल माणूस आहे आणि ते असं गोरगरिबी त्या लोकांना ते खूप असे मदत करतात आणि ते कुठल्याही गाडी चालक असेल तर त्याला ते गाडी बसण्यास गाडी स्वतः चालवतात आणि कुणाला असं नकार देत नाही. तर माझ्या मते हे त्यांच्याविषयी मत आहे. आणि दुसरी गोष्ट राहिलं तर आपले शानूरबाई आहेत, ते पण खूप चांगले आहेत, त्यांचाही स्वभाव चांगला आहे, ते एक रॉयल आहेत, एकमेकांना समजून घेतात. तर हे दोघांच्यामध्ये तुलना केली तर ही दोघंही चांगले आहेत आणि हे दोघं आपल्या महाराष्ट्राचे म्हटले तर हे खूप रॉयल माणूस आहे आणि हे दोघंही वाघ आहेत माझ्या मते.